राज ठाकरेंच्या मनसेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी युती करण्यामध्ये जेवढा फायदा आहे, जेवढा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा आहे, त्यापेक्षा कैक पटीनं या दोघांच्या फायद्यांपेक्षा, या दोन्ही पक्षांच्या फायद्यापेक्षा कैक पटीनं या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा जास्तीचा फायदा आहे. कारण यातनं मराठी माणसाचा स्वाभिमान, मराठी माणसाची अस्मिता आणि जे इथं मराठी हिंदुत्व यासाठी ही दोघांची युती अत्यंत आवश्यक आहे. या दोघांच्या भूमिका एक आहेत हो, या दोघांचे विचार एक आहेत आणि या दोघांची दिशा सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाची एकच आहे. मग भूमिका एक असेल, विचार एक असेल आणि दिशा सुद्धा एकच असेल तर या दोघांच्या वाटा वेगळ्या असण्यात महाराष्ट्राचं हित नाही. या दोघांची वाट सुद्धा एकच असावी. राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली की निवडणूक आयोगानं अन्याय केलाय, निवडणूक आयोग मतदान चोरतो, निवडणुकीमध्ये पारदर्शकता नाही आहे, हीच तर भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची आहे ना. कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये जी राज ठाकरेंनी भूमिका घेतली होती तीच भूमिका मोहन भागवत जर गेले कुंभमेळ्यामध्ये दिसले तर आम्ही सुद्धा जाऊ. म्हणजे जी राज ठाकरेंची कुंभमेळ्याच्या संदर्भात भूमिका होती तीच भूमिका उद्धव ठाकरेंची सुद्धा होती ना. आणि जी भूमिका युद्धजन्य परिस्थिती आहे देशामध्ये की राजकारणासाठी राजकीय हेतू ठेवून म्हणजे सीमा अशांत झाल्या म्हणजे या देशामध्ये निवडणुका आल्यात असं चित्र एक म्हणजे वातावरण निर्मिती होते, हा जो राज ठाकरेंची जी भूमिका आहे यामध्ये तीच भूमिका, कारण या सैन्याचा जो पराक्रम आहे त्या पाठीमागे भाजपा दडते आणि त्याच्या पाठीमागून मतदान मागते, हीच तर भूमिका शिवसेनेची सुद्धा आहे. आणि मराठी विषयीची जी भूमिका आहे, मराठीच्या बाबतीत जी भूमिका, हिंदी जी सक्तीची भाषा या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न केला गेला भाजपाकडून, शिवसेनेची जी भूमिका आहे तीच भूमिका राज ठाकरेंची आहे, परंतु राज ठाकरेंचा या विषयामध्ये जास्तीचा पुढाकार आहे अगदी पहिल्यापासून आहे. म्हणून मराठी भाषा म्हणजे जरी आता राज ठाकरे नाही का म्हणाले, लपून छपून जरी तुम्ही हिंदीची पुस्तकं छापत असाल तर मी ती शाळेपर्यंत येऊ देणार नाही. आणि त्या आपल्या शिक्षण मंत्र्यांना जाहीर सुद्धा करावं लागलं आता म्हणजे की आता आम्ही हिंदी भाषा सक्तीची करणार नाही आहोत. म्हणजे प्रत्येक बाबतीत, राजकीय बाबतीत, सामाजिक बाबतीत, शैक्षणिक बाबतीत, विकासाच्या बाबतीत या दोघांची म्हणजे दोघा भावंडाची, राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची भूमिका एक आहे.
आणि त्यांचे विचार सुद्धा एक आहेत ना. प्रबोधनकार ठाकरेंचे विचार, हे उद्धव ठाकरे म्हणतात माझं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं जे भारतीयत्व म्हणजे ते आमचं हिंदुत्व आहे. अगदी तीच भूमिका राज ठाकरेंची आहे ना. नाहीतर त्यांनी त्या कुंभमेळ्यावर बोलताना एवढं धाडस केलंच नसतं. कुंभमेळ्यावर बोलताना त्यांनी हडपर्यंत अरे तसल्या घाणेरड्या पाण्यामध्ये कोण आचमन पिण्यासारखं, अरे आंघोळी सुद्धा करणार नाही ना त्यामध्ये, असं जे त्यांनी बोललं हे धाडस त्यांनी केलं ते कारण हे महाराष्ट्राचं हिंदुत्व आहे, हे गोपट्ट्यातलं हिंदुत्व नाही आहे. म्हणजे या दोघांची भूमिका, विचार आणि दिशा, दिशा यांची महाराष्ट्राच्या विकासाची दिशा आहे दोघांची. दोघांचाही दृष्टिकोन मराठी माणसाला इथं ताठ मानेनं ताठ कड्यानं उभा राहता यावं, मराठी माणसाची अस्मिता जोपासावी यासाठी या दोघांचा एकच प्रयत्न आहे, म्हणजे एकाच दिशेनं आहे. म्हणजे यांची भूमिका एक, यांचे विचार एक, यांची दिशा एक, तर यांच्या वाटा वेगळ्या कशाला? यामध्ये मराठी माणसाचं अहित आहे. आणि हे जर दोन भावंड एकत्रित आली तर याचा परिणाम काय होणार आहे मित्रांनो? याचा परिणाम असा होणार आहे, भाजपा जे म्हणतं ना की शिवसेनेनं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, हा या त्यांच्या मुद्द्यातली हवाच निघून जाणार आहे. कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित आले म्हणजे शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं हा मुद्दाच भाजपचा निकाली निघणार आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं जे काही त्यांनी सोडले जे म्हणतं भाजपा, त्याला सुद्धा काही एक अर्थ राहणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा जो परिणाम होणार आहे या दोघांच्या युतीचा तो म्हणजे गोपट्ट्यातलं म्हणजे उत्तर भारतीयाचं जे हिंदीचं जे वर्चस्व महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात वाढलेलं आहे ते वर्चस्व कमी होणार आहे, राजकीय हस्तक्षेप कमी होणार आहे. मराठी माणसाचा इथे जास्तीचा वर वरचढ राहील मराठी माणूस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. म्हणजे आता जे मोदी शहा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जास्तीची ढवळाढवळ करतात ती संधी कदापि त्यांना मिळणार नाही. म्हणजे उत्तर भारतीयांचं हिंदी पट्ट्याचं वर्चस्व मराठी माणसाच्या वर जे आज आहे ते संपुष्टात निघणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय घडणार आहे तर एकनाथ शिंदेंनी जे काही त्यांनी बंड म्हणा, त्यांच्या भाषेत बंड पण शिवसेनेच्या भाषेतून गद्दारी, त्यांनी जे कोणत्या आधारावर केली ना तो आधारच पूर्णतः बुडून जाणार, संपणार, समूळ नाहीसा होणार आहे. कारण त्यांनी सांगितलं होतं की बाळासाहेबांच्या विचारांची गद्दारी कर केली म्हणून आम्ही बंड केलं म्हणतात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित आले ना तर बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि बाळासाहेब कुणाचे हा मुद्दाच निकाली निघणार आहे. आणि एकनाथ शिंदेच्या सेनेला एकतर त्यांच्याबरोबर गेलेल्या लोकप्रतिनिधींना एकतर मातोश्रीचे वेध लागतील, अन्यथा ते भाजपामध्ये सामील होते, परंतु त्यांचं स्वतंत्र अस्तित्व राहू शकत नाही महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांचं अस्तित्वच मुळात बाळासाहेब आहेत. आणि तेच जर मुळामध्ये निकाली लागलं तर अर्थ काय राहणार आहे, म्हणजे भाजपला शंभर टक्के सेटबॅक बसणार आहे. आणि महाराष्ट्रामधला तरुण वर्ग वर्ग आहे ना, राज ठाकरे एक संयमी नेता आणि एक आक्रमक नेतृत्व, या दोघांचा जोड आहे ना, म्हणजे एकाचं संघटन, एकाचं नेतृत्व, एकाचा नेतृत्व असे वक्तृत्वाची त्याला जी धार आहे, म्हणजे तरुणांमध्ये मराठी तरुण हा नव्या जोशानं नव्या त्वेषानं पुन्हा परत या महाराष्ट्रावर, या मुंबई महानगरपालिकांवर, या राज्यातल्या नगरपालिका असतील, पंचायत राज जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, याच्यावर भगवा जोमानं फडकवण्यासाठी तो उत्साहानं बाहेर पडणार आहे. म्हणून आता या दोघांनी, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, या दोघांनी सुद्धा हा भूतकाळामध्ये काय घडलं त्या भूतकाळातल्या प्रश्नांची थडगी उकरून एकमेकांच्या विरोधामध्ये बोलण्यापेक्षा आता दोघांनी ती थडगी तशीच ठेवून महाराष्ट्राच्या विकासासाठी, मराठी माणसासाठी, मराठी हिंदुत्वासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांचा या राज्यात जो रोज अवमान होतोय, उठसूट स्वाम्या गोम्या कुणी कुणी येऊन जो बोलतोय त्याला जर वचक ठेवायचं असेल, त्याला जर प्रतिबंध घालायचा असेल तर या दोघांनी एकत्र येणं फार ही महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी फार मोठी गरज आहे. मित्रांनो, या दोघांच्या युतीवर आपलं काय मत आहे? हे दोघं एकत्रित आल्यानंतर खरोखर महाराष्ट्राची दिशा आणि दशा काय असेल याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.